शहर वाहतूक शाखा पोलिसांनी बेशिस्त वाहन चालकांवर कारवाईचा बगडा उगारला आहे. रात्री शहरातील विविध भागांमध्ये कारवाई करत शेकडो वाहन चालकांकडून हजारो रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तर आज सकाळी नियमांचे पालन करणाऱ्यांचा सन्मान देखील करण्यात आलाय. यामध्ये बेशिस्त वाहन चालक, लायसन्स नसलेले वाहन चालक तसेच कर्कश आवाज असलेल्या बुलेट यासह अन्य कारणांनी वाहन चालकांना दंड ठोठावण्यात आलाय. तर यामध्ये हजारो रुपयांचा दंड वसूल देखील करण्यात आला. याबाबत बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांच्या मुलाकडूनही दंड वसूल करण्यात आलाय. सकाळी मात्र जे नागरिक वाहतूक नियमांचे पालन करत हेल्मेट घालून गाडी चालवत होते त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कारवाईमध्ये एकूण 2,14,400 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. ही कारवाई वाहतूक पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेश मयेकर, राजश्री आडे, अमोल देवकर इंगोले यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन मिरधे आणि इतर कर्मचाऱ्यांनी पार पाडली.